हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. प्रत्येक महिलेचा जिव्हाळ्याचा विषय आहे ती म्हणजे साडी. साडी म्हणजे रुबाब, साडी म्हणजे सौंदर्य. साडीमध्येच मराठी मुलीचं सौंदर्य खुलून दिसते. सध्या साड्यांमध्ये अनेक युनिक, फॅन्सी आणि मॉडर्न साड्यांचे पॅटर्न मार्केटमध्ये येत आहेत. त्यामुळे तरुण मुलींमध्येही साडीची क्रेज पाहायला मिळत आहे. अनेकींना मॉडर्न, स्टायलिश अशा साड्या ट्राय करायला आवडतात. त्यामुळे अनेकींच्या वॉर्डरोबमध्ये अशा मॉडर्न पॅटर्नच्या साड्यांचे कलेक्शन असते. तुम्ही जितक्या फॅन्सी, स्टायलिश, मॉडर्न पॅटर्नच्या साड्या नेसाल तितकाच एलिगंट आणि अट्रॅक्टिव्ह लुक क्रिएट करू शकता. सध्या अशा ब्युटिफुल न्यू डिझाईनच्या कॉटन सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या संपूर्ण साड्या प्रिंटेड वर्कमध्ये असून साडीवर हँड जरीचे आणि मिरर वर्क असल्याने या साड्या दिसायलाही युनिक आणि फॅन्सी दिसतात. या साड्या फ्रेश कलरमध्ये असून या साडीमध्ये चार कलर ऑप्शन्स आहेत. या साडीच्या बॉर्डरला गोल्डन जरी टचअप आहे. या अशा लाईट वेट सॉफ्ट फॅब्रिकच्या साड्या कम्फर्टेबलही असतात आणि नेसल्यावर तितक्याच एलिगंट आणि क्लासी लुक देतात. या साड्यांना मिरर इफेक्ट असल्याने पार्टी फंक्शनसाठी तुम्ही अशा साड्या ट्राय करू शकता. त्याचप्रमाणे सण समारंभात, कार्यक्रमात सध्या अशा साड्या जास्त प्रमाणात महिला वेअर करताना दिसतात. जर तुमचे वय हे पस्तीसच्या पुढे असेल तर तुमच्यावर अशा प्रकारच्या साड्या खूपच प्रिटी आणि सुंदर दिसतील. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण रक्षाबंधन स्पेशल नवीन पॅटर्नच्या साड्यांचे कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर अजूनपर्यंत तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्कीच पाहू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.